Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत वसंत पंचमी दोन हजार पंचवीस. वसंत पंचमी कधी आहे जाणून घेऊया शुभ मुहूर्त, तिथी व संपूर्ण माहिती. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला वसंत पंचमी साजरी केली जाते. या दिवशी विद्येची देवी सरस्वती सरस्वतीची पूजा करण्यात येते. या पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी असे देखील म्हटले जाते. यंदा वसंत पंचमी हा सण दोन फेब्रुवारीला असणार आहे. या देवी सरस्वतीची पूजा या या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. देवी सरस्वतीला पिवळ्या रंगाची मिठाई किंवा फळे अर्पण केली जातात. तसेच पिवळे वस्त्र परिधान करून देवी सरस्वतीची पूजा केली जाते. जाणून घेऊया वसंत पंचमीची तिथी आणि शुभ मुहूर्त. वसंत पंचमी कधी आहे? तर पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी दोन फेब्रुवारी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपासून सुरू होईल, तर तीन फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार वसंत पंचमी दोन फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. वसंत पंचमीचे शुभ मुहूर्त. वसंत पंचमीला सरस्वती पूजनाचा शुभ मुहूर्त रविवारी दोन फेब्रुवारीला सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात पूजा करू शकता. यंदा वसंत पंचमी दोन फेब्रुवारीला असेल. या दिवशी देवी सरस्वतीला पूजनाला अधिक महत्त्व आहे. तर जा बघून बघूयात वसंत पंचमीचे महत्त्व. हिंदू धर्मानुसार वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीचा जन्म झाला होता असे म्हटले जाते. विद्यार्थ्यांनी या दिवशी देवी सरस्वतीची मनोभावी पूजा केल्यास अभ्यासात आणि शिक्षणात यश मिळते. या दिवशी उपवासही केला जातो. ही पंचमी होळीच्या चाळीस दिवसाआधी येते. ही तिथी शिशिर ऋतूमध्ये येणारी माघ शुद्ध पंचमी म्हणून ओळखली जाते. वसंत ऋतूचे स्वागत करण्यासाठी हा दिवस साजरा करतात. वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी भारताच्या विविध प्रांतात बुंदीचे लाडू, नारळी बर्फी, खिचडी, केशरी राजभोग, विविध प्रकारची भज्जी असे पदार्थ केले जातात आणि त्याचा प्रसाद म्हणून स्वीकारला जातो. वसंत पंचमी दिवशी सरस्वतीची पूजा विधी. सकाळी स्नान केल्यानंतर पिवळे कपडे पिवळ्या कपड्यांचे परिधान करावे आणि देवी सरस्वतीची पूजा करण्याची प्रतिज्ञा करावी. जे उपवास करत आहेत त्यांनी उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. घरातील किंवा शाळेतील पूजास्थळ स्वच्छ करा आणि देवी सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा. देवी सरस्वतीला पिवळे कपडे, पिवळे फुले, हळद, चंदन, संपूर्ण तांदूळ.
पांढरे तीळ आणि फळे अर्पण करा. देवी सरस्वतीला संगीत यंत्र, पुस्तके, पेन इत्यादी समर्पित करा आणि ज्ञानासाठी प्रार्थना करा. धूप, दिवे लावा आणि सरस्वतीची आरती करा आणि मंत्रांचा जप करा. देवी सरस्वतीला केशर मिश्रित खीर, पिवळी मिठाई आणि प्रसाद अर्पण करा. गरजूंना प्रसाद वाटा. अन्न आणि कपडे दान करा. वसंत पंचमी वसंत ऋतूचे आगमन दर्शवतो आणि भक्ती आणि उत्साहाने साजरी केली जाते. हा दिवस प्रामुख्याने देवी सरस्वतीशी संबंधित आहे, ज्यांचे आशीर्वाद ज्ञान आणि आणि बुद्धीसाठी शोधले जातात. या दिवशी तिची पूजा केल्याने अज्ञान, आळस आणि आळशीपणा दूर होतो असे मानले जाते. वसंत पंचमीच्या मुख्य विधींपैकी एक म्हणजे अक्षर अभ्यासम किंवा विद्या आरंभम. ही एक परंपरा आहे जिथे लहान मुलांना शिक्षण आणि शिकण्याची ओळख करून दिली जाते. यश आणि ज्ञानासाठी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शाळा आणि महाविद्यालय सकाळी सरस्वती यामध्ये सकाळी सरस्वतीचे पूजन पूजन समारंभ आयोजित केले जाते. वसंत पंचमीची वेळ पूर्वाह्न कालद्वारे निश्चित केली जाते. सूर्योदय आणि मध्यान्ह दरम्यानची वेळ. सण साजरा करण्यासाठी हा कालावधी महत्त्वाचा असतो. या कालामध्ये ज्या दिवशी पंचमी तिथी असते त्या दिवशी वसंत पंचमी साजरी केली जाते. काही वर्षात चंद्र कॅलेंडरच्या संख्ये संख्येनावर अवलंबून चतुर्थी तिथीला हा सण येऊ शकतो. तथापि जोपर्यंत पूर्वाह्न काल पंचमी तिथीशी ओव्हरलॅप होत आहे तो दिवस उत्सवासाठी योग्य मानला जातो. अनेक ज्योतिषी वसंत पंचमीला अबुध दिवस मानतात. याचा अर्थ नवीन उपक्रमे किंवा महत्त्वाची कामे हे सुरू करण्यासाठी तो जन्म जन्मतः शुभ आहे. संपूर्ण दिवस सरस्वती पूजन आणि इतर आध्यात्मिक कार्यांसाठी अनुकूल असण्याची श्रद्धा आहे. सरस्वती पूजनाची कोणतीही निश्चित वेळ नसली तरी पंचमी तिथी अद्याप लागू असताना विधी करण्याची शिफारस केली जाते. हे सुनिश्चित करते की पूजा दिवसाच्या आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्वाशी जुळते. वसंत पंचमी हा केवळ सण आहे सण आहे हा शिकण्याचा, सर्जनशीलतेचा आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. भक्त पिवळ्या फुलांनी आपली घरे सजवतात, पिवळे कपडे घालतात आणि पारंपरिक पद्धत पदार्थ तयार करतात, कारण पिवळा हा ज्ञानाचा आणि समृद्धीचा रंग मानला जातो. जसजसं दिवस जवळ येत येईल तसे तसे शुभ काळात तुम्ही तुमच्या सरस्वती पूजनाच्या विधींची योजना करत अस कराव्यात आणि देवी सरस्वतीच्या आशीर्वादांनी पुढे तुमचा सर्व वर्ष हा भरभराट आणि प्रभू प्रबुद्ध जाईल. असे आहे बसंत पंचमी दोन हजार पंचवीस ची पूजा विधी, महत्त्व, पौराणिक कथा आहे व संपूर्ण काही. Shree swami samarth.